आज 19 जुलै 2025. आज आपले जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतील इयत्ता चौथीचा हुशार, चुनीत आणि ॲक्टिव्ह असलेला विद्यार्थी, त्याचं गणितामध्ये खूपच त्याला इंटरेस्ट दिसतोय. सगळ्या मूळ संख्या, संयुक्त संख्या, संख्यांचे सगळे प्रकार अगदी सहजपणे सांगणारा एक अतिशय हुशार, त्याचप्रमाणे या सोशल मीडियाचा वापर करून एक एंटरटेनमेंट, एक चांगल्या प्रकारची इन्फॉर्मेशन, माहिती या प्रकारचं रील बनवणारा एक अतिशय छोटासा यूट्यूबर श्रेयस सुनील चोखर याचा आज या ठिकाणी वाढदिवस आहे. हा वाढदिवसच नाही तर महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्याने त्याच्या वाढदिवसाच्या निमित्ताने आपल्याला शाळेसाठी फळा ठेवण्यासाठी स्टँड दिलेला आहे. अशा या श्रेयसला सर्वप्रथम मी आपले सर्व जिल्हा परिषद प्राथमिक शाळा, तुमचे सर्व शिक्षक मित्र, सर्व विद्यार्थी याकडून श्रेयससाठी भरभरून खूप खूप शुभेच्छा देतो. श्रेयससाठी एकदा टाळ्या वाजवा सगळ्यांनी. त्याच्यानंतर दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे श्रेयसचे पप्पा, जे नेहमी आपल्या शाळेच्या कडे पाहण्याचा त्यांचा दृष्टिकोन अतिशय सकारात्मक असतो. वेळोवेळी शाळेला ज्या काही गोष्टी कमी जास्त असतील त्याकडे त्यांचं बारकाईने लक्ष असतं. त्यांना मुलांना जेवण द्यायची त्यांची मनीषा होती. तसंच त्यांना आपण त्यांच्याकडे एक छोटीशी मागणी केली, ती पण त्यांनी पूर्ण केलेली आहे. आणि मुलांना एक मिष्टान्न भोजन सुद्धा त्यांनी या निमित्ताने देण्याचं जे ठरवलं होतं ते पूर्ण केलेलं आहे. त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या झालेल्या पाहिजे. अशा प्रकारे आज आपण या ठिकाणी श्रेयसचा वाढदिवस साजरा करूयात. हे कापून घेऊन आलो.
蓝牙模式。
श्रेयससाठी एकदा आता हॅपी बर्थडे सॉन्ग या ठिकाणी प्ले होणार आहे. त्या सॉन्ग बरोबर सगळ्यांनी टाळ्या वाजवायच्या आणि गायचं. Happy birthday to you.
To you. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday, happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday, happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday
ये पुढं.
Happy birthday, happy birthday, happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday, happy birthday to you.
त्याच्यात फोटो पण येतो ना काढता?
जमतो का व्हिडिओचा?
हा, येतो ना. चालू मध्ये पण आहे ऑप्शन त्याला. हा, एक मिनिट, सांगतो ना ऑप्शन. इथं क्लिक केल्यावर फोटो पण निघतो चालू मध्ये. व्हिडिओ.
श्रेयस केकवाल्याने केलं. या पुढे.
हा.
थांबा थांबा, फोटो. चल, कापायचं ना? हं? चल तुला.
बरं.
तुझा आज बर्थडे ना आज? नाही, तुझ्या हाताने घे हं?
आज दिवसभर वाढदिवसाची आम्हाला कोणाला काही बोलणार नाही कळणार नाही.
संपन्न झालेला आहे आणि त्या निमित्ताने सर्व विद्यार्थ्यांना या ठिकाणी आईस केकचा सर्व मुलं आनंद घेत आहेत. आवडतो ना सगळ्यांना? कोणाला नाही आवडत? आवडतो ना? सगळे मुलं अगदी मनसोक्तपणे केकचा आनंद सगळ्यांनी भरभरून शुभेच्छा दिलेल्या आहेत श्रेयसला.
कुणी घेतलं का? अमरीन, कुणी घेतलं? कुठे?
आणि अशा प्रकारे श्रेयससाठी पुन्हा एकदा वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देऊया.
सगळ्यांना मिळाला?
हॅलो.
नाही नाही म्हणून राहिले.
काल आणले थांब. भेळ भेळ भेळ. हा, त्या गुणीची भेळ. पटापट रप रप. सार्थक अजून एक दे सार्थक. मर तिकडे.
लाडू नाही खाल्ला, काय नाही.
सांगून ठेवलं मी काल त्याला.
तर माझ्या शिक्षकांनी सर्वच
हा हा फळ्यात
विद्यार्थ्यांनी मला शुभेच्छा दिल्या, त्याबद्दल मी सर्वांचा आभारी आहे.
काय वाजवा.